नमस्कार मित्रांनो, आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं हे जे वेबसाईट बघतोय याच्यावर लॉग इनमध्ये जाऊन अंगणवाडी सेविका आणि आशा कार्यकर्ते यांनी कसा फॉर्म भरायचा आहे ते आपण इथे जाणून घेऊया. लॉग इन केल्यानंतर अंगणवाडी सेविकेचा ID आणि पासवर्ड टाकला जाणार, त्यानंतर ते पेज लॉग इन होणार. तर आपण पुढे बघूया की कसा लॉग इन करायचा आणि पोर्टलमध्ये कसा फॉर्म भरला जाईल. तर लॉग इनवर क्लिक करणार आहे मी आता. आता लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी वेबसाईटची साईट ओपन होणार. साईट ओपन झाल्यानंतर त्याच्यात सर्वात आधी युजर ID टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर खाली कॅप्चा जो दाखवतो आहे तुम्हाला रेड कलरमध्ये तो टाकायचा आहे. चला तर आपण टाकूया त्याच्यात. आता बघू शकतो मी अंगणवाडीचा युजर ID आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकलेला आहे. त्याच्यावर जाऊन तुम्हाला जे ब्ल्यू कलरचं दिसतं आहे त्याच्यावर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफायसाठी येणार ब्ल्यू कलरचा टॅब, त्याच्यावर तुम्ही टिक करायचे आहे. टिक केल्यानंतर वेबसाईट वरनं त्यांना OTP जाणार. जे अंगणवाडी सेविकांचा ज्यांचा ID आहे त्यांना याच्या OTP जाणार आहे. OTP गेल्यानंतर OTP टाकायचा आहे त्याच्यात. तर आता बघा याच्यात दिसतंय शेवटचे 4 डिजिट दिसत आहे आणि त्यांना OTP गेलेला आहे. आपण OTP enter करूया. आता आपण बघू शकतो इथे आपण OTP टाकलेला आहे. आता त्याला आपण व्हॅलिडेट करणार आहोत आणि OTP हा 5 मिनटं करता इथे व्हॅलिड असतो. आता त्या व्हॅलिडेट केल्यानंतर ते आपल्याला त्यांच्या अकाउंटवर घेऊन जाणार आहे. तर आपण बघू शकतो आता त्यांचं अकाउंट ओपन झालेलं आहे. अंगणवाडी सेविकेंचं नाव साईडला दिसतं आहे बारमध्ये आणि ही वेबसाईट ओपन झालेली आहे. डॅशबोर्ड आपल्याला दिसतं आहे याच्यात. तर याच्यात काय करायचं आहे तुम्हाला, हे जे 3 रेषा दिसत आहेत तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता डेटा एंट्री दिसणार. तर डेटा एंट्रीमध्ये जे पहिलंच ऑप्शन दिसतं तुम्हाला डेटा एंट्री, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर टॅब ओपन होईल आणि तुम्हाला बेनिफिशरी रजिस्ट्रेशन म्हणून पहिलंच ऑप्शन दिसेल. तुम्हाला बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा जो लाभार्थीचा फॉर्म भरायचा आहे तो पूर्ण फॉर्म ओपन होणार आहे इथे. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवू शकतो की तुम्ही फॉर्म एवढाच फॉर्म भरायचा आहे तुम्हाला बेनिफिशरीचा. तर आपण याच्यात बघूया काय काय आहे ते. तर आपण बघू शकता पर्सनल प्रोफाईल त्याची, is beneficiary and employees of central government आणि स्टेट गव्हर्नमेंट, म्हणजे तो राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा जर एम्प्लॉईज असेल, जर तुम्ही जर इथे यस क्लिक केलं तर तो फॉर्म बंद होतो. हे लाभार्थी पात्र नाहीत या योजनेसाठी म्हणून ते फॉर्म क्लोज झालेला आहे. तर आपल्याला नोवरच टिक ठेवायचं आहे. नोवर टिक ठेवल्यानंतर आता तुम्ही जर अप्लाइंग फॉर फर्स्ट चाइल्ड म्हणजे पहिलं बाळ जर असेल ते किंवा गरोदर असेल तर ती फर्स्ट चाइल्डवर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया number of living children. Number of living चिल्ड्रनमध्ये गेल्यानंतर तुम्ही आता याच्यावर क्लिक केल्यानंतर जर बाळाचा जन्म झाला नसेल तर तुम्ही 0 टाकू शकता. जर बाळाचा जन्म झालेला आहे तर 1 टाकू शकतात किंवा जुळे झाले असतील तर तुम्ही 2 टाकू शकतात किंवा 3 टाकू शकतात. तर आता आपण जो फॉर्म भरणार आहे तिथे बाळाचा जन्म झालेला आहे, तर आपण इथे 1 टाकूया. 1 टाकल्यानंतर खाली जे दाखवतं आहे, आता हे जे बेनिफिशरीकडे आधार कार्ड आहे का, तर ते आपण या चेकबॉक्समध्ये क्लिक करणार आहेत आणि तो EEPSला आणि UIDAI payment through जे लिंक असतील आधार कार्ड त्याचे, तर ते व्हेरिफिकेशन करेल. त्याच्यानंतर आपण बघूया नेम. नेम जेव्हा टाकतात तुम्ही, नेम टाकताना त्याचं आधारवर जे नाव असेल सेम तेच टाकायचं आहे. तर आधारवर जे नाव आहे तेच टाकायचं आहे. तर आपण बघूया, आता आपण बघू शकतो बेनिफिशरीचं नाव टाकलेलं आहे इथे. तर बेनिफिशरीचं नाव टाकल्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपण बघूया की काय मेसेज येतो. आपण त्याचा आधार नंबर टाकलेला आहे आणि नाव टाकलेलं आहे. तर याच्यात आपण बघू शकतो की आता आपण इथे काय मेसेज येतो. नाव टाकलेलं आहे, आधार नंबर टाकलेला आहे, आधार नंबर is invalid. कारण की यात काय झालेलं आहे की नाव चुकीचं टाकलेलं आहे आपण, त्याच्यात तिचं नाव पद्मजा आहे आणि एक अक्षर काढल्यामुळे ते आधार इनव्हॅलिड म्हणतं. त्यासाठी जे आधारवर नाव आहे तेच टाकणे गरजेचं आहे, जे स्पेलिंग असेल तेच टाकणे तिचं गरजेचे आहे, म्हणून आपण सेम स्पेलिंग टाकायचं आहे. हे बघू शकता, असा मेसेज येतो, प्लीज एंटर करेक्ट नेम, आणि करेक्ट नेम करायचं आहे त्याला. आपण बघू शकता की आपण त्याचा आधार नंबर आणि नाव करेक्ट केलेलं आहे. तर आता बघूया काय मेसेज येतो. तर आता थोड्या वेळेतच मेसेज येईल इथे. आपण बघू शकता करेक्ट नेम आणि करेक्ट आधार नंबर टाकल्यावर तुम्हाला असा मेसेज येईल, आधार is authenticated. म्हणजे आधारवर जे नाव तुम्ही टाकलेलं आहे आणि आधार नंबर जो टाकलेला आहे तो मॅच झालेला आहे आणि बरोबर आहे. तर परत तुम्हाला असा मेसेज येईल की तो बेनिफिशरी पोषण ट्रॅकरला आहे किंवा नाही. तर तुम्ही बघू शकता मेसेज आलेला आहे की तो पोषण ट्रॅकरला FRCमध्ये नाही आहे, तर तुम्हाला तो ट्रॅक करून घ्यायचा आहे. तर आपण याची पुढची माहिती भरूया, बघूया काय काय लागतं आपल्याला माहितीसाठी. आता डेट ऑफ बर्थ, बेनिफिशरीची जन्मतारीख टाकायची आहे. एजच्या कॉलममध्ये त्यांचं एज ॲटोमॅटिकली सिलेक्ट होणार आहे. त्याच्यानंतर आपण बघूया कॅटेगरी. कॅटेगरीमध्ये ऑदर, SC, ST जे काही असतील ते, SC असतील तर SC select करा, ST असतील तर ST select करा किंवा ऑदर असतील तर ऑदर सिलेक्ट करा. आपण ऑदर सिलेक्ट करणार आहेत कारण की ऑदर कॅटेगरीची ती बेनिफिशरी. त्याच्यानंतर त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपण यात लाभार्थ्याचा मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर तो स्वतःचा आहे, हसबंडचा आहे, मदरचा आहे, वाईफचा आहे, mother in law, father in law किंवा शेजारीचा आहे, कोणाचाही असेल तर हा नंबर तिचा स्वतःचा आहे म्हणून आपण इथे सेल्फवर सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यानंतर एलिजिबिली क्रायटेरिया काय आहे, त्याचा प्रूफमध्ये काय डॉक्युमेंट जोडणार आहेत आपण ते बघूया. तर याच्यात तुम्हाला जे योजनेसाठी 10 निकष जे पात्रता निकष आहेत ते जे गरजेचे आहेत ते आपल्याला स्क्रीनवर दाखवले जातील. त्याच्यात तिचं 8 लाखापेक्षा फॅमिलीचं उत्पन्न कमी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तिच्याकडे मनरेगा जॉब कार्ड असेल तर तुम्ही फॉर्म सिलेक्ट करू शकता. इथे ती किसान सन्मान निधीचं तिच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही याच्यावर सिलेक्ट करू शकता. ई श्रम कार्ड असेल तर ई श्रमवर सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर PMJAY card जे प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड आहे त्यांचं, त्याच्यावर तुम्ही सिलेक्ट करू शकता. BPL धारक रेशन कार्ड असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. 40% हँडिकॅप असेल किंवा अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती असतील यांचेही तुम्ही ID card जोडून त्याच्यावर टिक करू शकतात. आणि नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्टनुसार 2013चं जे रेशन कार्ड आहे तेही हे 10 पात्रता निकष याच्यात दाखवले जातील. तर आपल्याकडे ह्या बेनिफिशरीचं ई श्रम कार्ड आहे तर आपण त्याच्यावर टिक करूया. आता तुम्हाला इथे दाखवताना ई श्रम कार्ड दाखवेल. ई श्रम कार्ड टाकल्यानंतर त्याचा तुम्हाला आयडेंटिटी नंबर टाकायचा आहे. आपण तिथे आता ई श्रम कार्डचा तिचा आयडेंटिटी नंबर टाकलेला आहे. त्याच्यानंतर अपलोड फाईलमध्ये जाऊन तुमच्या मोबाईलमध्ये जे स्क्रीनशॉट असतील त्याचे ई श्रम कार्डचे, तर तुम्ही इथे चूज फाईलवर क्लिक करा. इथे ओनली this time click करा किंवा जे काही असेल तुमच्याला त्याच्यात अपलोड करायचं आहे. तर आपण बघू शकतो आता अपलोड करताना हा इथे अपलोड झालेला आहे. अपलोड झाल्यानंतर आपल्याला आता त्याचं पुढची इम्पॉर्टंट डेट्स जी MCP कार्डची आहे ती टाकायची आहे, तर ते टाकूया आपण. आपण पुढे बघूया इम्पॉर्टंट डेट्समध्ये MCP card details टाकायची आहे. त्याच्या MCP card registration number टाकायचा आहे. त्याच्यानंतर MCP card registration date टाकायची आहे आणि LMP date खाली दिसतंय तुम्हाला अपलोड डॉक्युमेंटचा खाली LMP date टाकायची आहे आणि ANC date टाकायची आहे. आता इथे आपल्याला त्यांचं MCP card registration जे झालेलं आहे ते आपल्याला इथे अपलोड करायचं आहे आणि ते 1 MBचा खालीच असणं गरजेचं आहे. तर आता आपण MCP card त्यांचं अपलोड करत आहोत. तर आपण इथे आपल्या गॅलरीमध्ये गेल्यावर जो स्क्रीनशॉट असतो त्याला घेऊन आपण इथे अपलोड करू शकतो. आता त्यांचं MCP card जे ते अपलोड झालेलं दिसतं इथे. तर आपण आता पुढे बघूया पुढे काय आहे. आता त्याची ANC date टाकायची आहे. ANC डेटनंतर आपण पुढे बघूया की काय करायचं आहे. आपण बघू शकतो आता बाळाची जन्मतारीख टाकायची आपल्याला. बाळाची जन्मतारीख टाकल्यानंतर पुढची माहिती भरायची आहे. आपण बाळाची जन्मतारीख आपण बघू शकता बाळाची जन्मतारीख टाकलेली आहे. त्याच्यानंतर या प्रेग्नन्सी दौरान किती बाळांचा जन्म झाला आहे तिथे आपण एक ऑलरेडी वरती भरलेला होता. आता त्याची डिलिव्हरी कुठे झालेली आहे तर ते इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये झालेली असेल, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये किंवा घरी किंवा रस्त्यात ॲम्ब्युलन्समध्ये किंवा अंगणवाडी सेंटरला, जिथे कुठे त्यांची डिलिव्हरी झालेली असेल त्या हॉस्पिटलचं इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि सिलेक्ट केल्यानंतर पुढे आपण त्याला नेम ऑफ इन्स्टिट्यूशनचं नाव तिथे टाकायचं आहे. आता type of institutional child birth, आता बाळाचा जन्म ज्या हॉस्पिटलला झालेला असेल त्याचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया जेंडर ऑफ चाइल्ड. आता यांच्या बाळाचं जेंडर मेल जेंडर असेल तर, मुलगा जन्माला आलेला असेल तर मेल टाकायचं आहे, मुलगी जन्माला आली असेल तर फिमेल टाकायचं आहे. आता इथे available benefit of under JSY, JSYचा लाभ जर घेतला असेल तर यस टाकायचं आहे. JSY म्हणजे हा SC आणि ST कॅटेगरीचा लोकांना मिळतो, त्यामुळे जे पण SC ST कॅटेगरीचे फॉर्म भरत असतील तुम्ही तर त्यांना विचारून घ्यायचं आहे जननी सुरक्षा योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा नाही. नाही असेल तर नो टाकायचं आहे, यस असेल तर यस टाकायचं आहे. Was vaccination recorded on MCP card, MCP कार्डवर वॅक्सिनेशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही यस करायचं आहे. यस केल्यानंतर फर्स्ट सायकल वॅक्सिनेशन बाळाचं कंप्लीट होणं गरजेचं आहे. आता याच्यात आपण हा जो फॉर्म भरतो आहे पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा एकत्र त्यांचा दिला जाणार आहे याच्यातून. तर आपण वॅक्सिनेशन जेव्हा जन्माच्या वेळेस वॅक्सिनेशन दिलेलं आहे त्याच्या तारखा टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 6व्या आठवड्याच्या वॅक्सिनेशनच्या तारखा टाकणे गरजेचे आहे, 10व्या आठवड्याच्या वॅक्सिनेशनच्या तारखा टाकणं गरजेचं आहे आणि 14व्या आठवड्याच्या वॅक्सिनेशनच्या तारखा टाकणं हे मॅन्डेटरी आहे. आता आपण इथे वॅक्सिनेशनच्या 4 तारखा टाकलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. जे वॅक्सिनेशन झालेलं असेल त्याच्या तारखा तुम्हाला वॅक्सिनेशन MCP कार्डवर तारखा मिळून जातील. आता तो अर्बनचा आहे किंवा रुरलचा आहे त्याचा ॲड्रेस टाकायचा आहे, बेनिफिशरीचा ॲड्रेस. तर आपण इथे आपल्याकडे अर्बन आहे म्हणून ऑलरेडी अंगणवाडी अर्बनची असल्यामुळे ते सिलेक्ट आहे. तर आता इथे त्याचा ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचं स्टेट महाराष्ट्र ऑलरेडी सिलेक्ट येणार आहे, डिस्ट्रिक्ट पण सिलेक्ट येणार आहे, अर्बन लोकल बॉडी जो ULB code असेल तो पण सिलेक्ट येणार आहे. त्याच्यानंतर वॉर्ड सिलेक्ट करायचा आहे आणि पिनकोड टाकून सबमिट करायचं आहे. तर आपण बघूया ते लाभार्थ्याचा ॲड्रेस टाकलेला आहे आपण इथे. ॲड्रेस तुम्हाला टाईप करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर वॉर्डमध्ये तुम्हाला सिलेक्ट केल्यावर तुमचे वॉर्ड दाखवतील. आता यांचा वॉर्ड आपण 102 टाकलेला आहे. तर आपण बघू शकता इथे वॉर्ड्स दाखवले जातात तुमचे. वॉर्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तिथे एक मिनिट, वॉर्ड टाकल्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर फॉर्म इथे ग्रीन बटन दिसतंय तुम्हाला खाली. तुमचं अंगणवाडीचं नाव तुम्हाला खाली दिसेल व अंगणवाडीचा कोड दिसेल की तुम्ही ज्या IDवरनं त्यांचा फॉर्म भरतायत. आता इथे सबमिट केल्यावर हा फॉर्म पोषण ट्रॅकरला इथे please click facial recognition through Poshan Tracker to confirm facial recognition of beneficiary through Poshan Tracker असा मेसेज येतो आहे. आता ह्या बेनिफिशरीला पोषण ट्रॅकरला तुम्हाला त्यांना लिंक करायचा आहे. लिंक केल्यानंतर हा फॉर्म सबमिट होणार. तर आपण बघूया पुढे. सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे आणि फॉर्म सबमिट होणार आहे. तुम्हाला एकदा फॉर्म भरला की तो दिसणार नाही, सुपरवायझरकडे जाईल. तर आपण इथे सबमिट बटनवर क्लिक केलेलं आहे. आपण सबमिट केल्यानंतर चेक केला, आपल्याला मेसेज नाही आला आहे सक्सेसफुलीचा. परंतु आपण जेव्हा परत फॉर्म वर आधार नंबर टाकला ना, तर ते असा मेसेज येतो आहे की already registration first child baby. तर आपण असा फॉर्म भरायचा आहे. आता याच्यानंतर तो फॉर्म सुपरवायझरचा लॉग इनला व्हेरिफिकेशनसाठी दिसणार. चला तर आता आपण बघितला फर्स्ट चाइल्ड बेबीचा रजिस्ट्रेशनचा फॉर्म. चला, सर्वांना धन्यवाद.